कसले पैसे सर हे?
मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे असतात.
पावती द्या.
पावती थोड्या वेळाने.
लगेच द्या, लगेच. लगेच.
पावती तिकडून काढ.
लगेच. हो, कुठून असेल तिथून द्या.
अहो, त्यांचे सगळे
इथून मागे सर धरे, इथून मागे सर, इथून मागे एवढ्या पोरांचे पैसे तुम्ही याच्यात घेतले, याच्या पावत्या दिल्या का? हा मुख्य प्रश्न आहे माझा.
काका,
आणि काका बिका नाही, हे पैसे हे पोरं गोरगरीब पोरं या ठिकाणी आदिवासी तालुक्यातले पोरं आहेत हे. तुम्हाला
काका, मेडिकल फिटनेस
तुम्ही हा गल्ला तयार केला का?
हो ऐका, NCCचे पण घेतले ना.
गल्ला तयार केलाय का हा?
फिटनेस सर्टिफिकेट
फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे देता, पावती देता का? किती जणांच्या पावत्या दिल्या?
लगेच काढून देतो त्यांच्या पावती.
सगळ्यांच्या पावत्या पाहिजे मला लगेच. काम थांबव.
हो.
सकाळपासून 10 मुलांनी काका तुमच्याकडे 100-100 रुपये दिले, 10 पेक्षा जास्त मुलांनी दिले.
50 50 100 100 दिले, मागाशी 50 दिले.
अरे हे बघ, ज्यांचे
व्हिडिओ दाखवू का? आपण मग 100 आणि 50 काचे?
कसले वरून वरून GR दाखवा, GR दाखवा,
ज्याला
हा मग 100 तर 100च घ्या ना, 50 का घेताय तुम्ही?
GR दाखवा पण आणि पावत्या पण दाखवा किती पोरांना दिल्या. सगळे पोरं बाहेर आहे.
पावत्या काका एकत्र बनवायच्या सगळ्या.
केव्हा दिले? मागच्या वर्षीच्या दिल्या का?
हो ऐका, NCCच्या पावत्या द्या, 150 पोरं लगेच पाठवतो आम्ही.
मागच्या वर्षीच्या दिल्या का?
GR दाखवतो तुम्हाला.
आणि वरून GRT तुम्ही 100 मानता ना,
GR नका दाखवू, तुम्ही पावती डायरेक्ट टेबला खालून पैसे घेताय.
मागाशी दुसऱ्या मुलांची का 50 रुपये घेतले,
FIR दाखल करतो लगेच.
काका, फिटनेस सर्टिफिकेटचे 100 रुपये जास्त GR आहे त्याखाली.
मागाशी 50-50 घेतले तुम्ही.
GR पावत्या द्या, सगळ्यांच्या पावत्या द्या. नेत्रे सरांना फोन कर रे. अकोले तालुक्याच्या आरोग्य विभागामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. विषय असा आहे, गेली कित्येक दिवसापासून या ठिकाणी जे काही विद्यार्थी आहेत, जे सैन्य भरतीला जातात, जे वन भरतीला जातात, जे पोलीस भरतीला जातात, त्या विद्यार्थ्यांना फिटनेस सर्टिफिकेट त्या सैन्यात मागितलेलं असतं भरतीसाठी, परंतु ते फिटनेस सर्टिफिकेट मिळवण्यासाठी 8-8 हेलपाटे या विभागाकडे मारूनही ते फिटनेस सर्टिफिकेट मिळत नाही. आणि त्या फिटनेस एका प्रति मुलाला, प्रति विद्यार्थ्याला एक फिटनेस सर्टिफिकेटसाठी 100 रुपये त्या ठिकाणी टेबलाच्या खालून चिरीमिरी घेतल्याशिवाय त्या ठिकाणी मिळत नाही.
जर 100 रुपये तुम्ही घेतले तर त्याची पावती द्या, तसं होताना या ठिकाणी दिसत नाही. डायरेक्ट 100 रुपये घ्यायचे, ते स्वतःच्या खिशात घालायचे, अशा पद्धतीचा गेले कित्येक वर्षापासून येथे त्या ठिकाणी पायंडा आहे. परंतु विद्यमान सरकार, शिंदे सरकार अतिशय लोकधार्जिणं सरकार आहे, लोकोपयोगी सरकार आहे असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी त्यांनी आदेश काढलेले आहे, सामान्य नागरिकाला, विद्यार्थ्याला कुठल्याही पद्धतीचा त्रास होता कामा नये. मग या ठिकाणी हे पैसे चिरीमिरी घेतल्याशिवाय जर फिटनेस सर्टिफिकेट मिळत नसेल तर अकोले तालुक्याची शोकांतिका आहे. आदरणीय लहामटे साहेबांनी वेळोवेळी या ठिकाणी सांगितलेलं आहे, सामान्य नागरिकाला त्रास झाला नाही पाहिजे. सामान्य नागरिकाला त्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर डिपार्टमेंट त्रास देत असेल, कुठलंही डिपार्टमेंट, तर निश्चितपणाने खेदाची बाब आहे. या ठिकाणी ही आरोग्य व्यवस्था व्हेंटिलेटरवरती गेलेली आहे. कित्येक बातम्या आपण मित्रांनो केलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जे समजा एक्सरेचं मशीन आहे, इतर मशिनरी असेल, एक्सरेच्या मशीनला लाईटच पुरत नाही. अहो, कोविडच्या काळात इथे सेपरेट डीपी घेतली, पहिली एक डीपी आहे, दोन दोन डीपी या ठिकाणी असताना लाईट पुरत नाही. हास्यास्पद गोष्ट आहे, लाईट पुरत नाही. अधिकारी पातळीवरती राज्य लेवलपर्यंत आम्ही पाठपुरावा केला, त्या ठिकाणी लाईट मिळवून देण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही या ठिकाणी एक्सरे निघत नाही. मित्रांनो, पैसे दिल्याशिवाय एक्सरे काढला जात नाही, बाहेर पाठवलं जातं. सामान्य नागरिकाकडे, गोरगरीब आदिवासी माणसाकडे, गोरगरीब आदिवासी तालुका असताना या ठिकाणी अशा पद्धतीचा भोंगळ कारभार किती दिवस सहन करायचा? कित्येक संघटना आल्या, कित्येक पक्ष आले, या ठिकाणी आंदोलनं केली, व्हेंटिलेटरवर आरोग्य व्यवस्था गेली, परंतु कुठेच काही होताना दिसत नाही. माझी विनंती आमदार साहेबांना, माझी विनंती आहे या जे समजा तुम्ही ठाण्यासारख्या ठिकाणी मुख्यमंत्र्याच्या नावाने मोठाली हॉस्पिटल आहे, सामान्य माणसाला त्या ठिकाणी उपचार मिळतात. मग आमच्या आदिवासी अकोले तालुक्यामध्ये सामान्य माणसाला जर एवढे हेलपाटे मारावे लागत असतील, सामान्य विद्यार्थ्याला जर पैसे घेतल्याशिवाय त्याचं जर आरोग्याचं सर्टिफिकेट मिळत नसेल तर ती एक शोकांतिका आहे, ती एक खेदाची बाब आहे. म्हणून यापुढील काळात विद्यार्थी दुपारी स्टिंग ऑपरेशन आम्ही या ठिकाणी केलं, 100 रुपये 4 दिवसापासून ते पैसे घेतले जातात, परंतु आज आम्ही कॅमेरा बंद केलं, त्या ठिकाणी त्यांनी 100 रुपये घेतले, गल्ला केलाय, त्या गल्ल्यामध्ये टाकले आणि नंतर त्याची पावती द्यायचा तपास नाही. आम्ही वरिष्ठांकडे गेलो, वरिष्ठांनी त्यांना आदेश दिले, ते म्हणले ते नवीन आले, त्यांना तिकडलं वळण असेल, वळण सुधारायचं तुमचं काम आहे, वरिष्ठांचं काम आहे, ते काम त्यांनी केलं पाहिजे. म्हणून आमची साधी अपेक्षा आहे, या ठिकाणी सामान्य नागरिकाच्या आरोग्याची कामं झाली पाहिजे. सामान्य नागरिकाला सर्टिफिकेटची भरपूर कामं आहेत. प्रत्येक ज्याला समजा एखादा विद्यार्थी नोकरीला लागला, त्याला पगार मिळायला लागला, तिथून पुढे ठीक आहे, तुम्ही पैसा घ्या, परंतु तो विद्यार्थी असताना गोरगरीब आईवडील ते पैसे देऊ शकत नाही, म्हणून आम्ही सांगितलं आहे या पुढील काळात पैसे घेणार नाही असं त्यांनी मान्य केलं आहे. ते स्टिंग ऑपरेशन आज सक्सेस झालं आहे आणि या पुढील काळात जर तसे पैसे घेण्याचा प्रयत्न केला तर नजीकच्या काळात विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन मोठं जनआंदोलन अकोले तालुक्यात उभं केलं जाईल, एवढंच या निमित्ताने सांगतो.